नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा नवीन जी आर आलेला आहे. अगोदरच्या जी आरनुसार गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक होते, पण आता यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. नवीन जी आरनुसार तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीच्या नावावर गॅस असेल आणि जर तो तुम्ही महिलांच्या नावावर ट्रान्सफर केला तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थींना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत केंद्राकडून लाभार्थींच्या बँक खात्यात तीनशे रुपये अनुदान जमा केले जाते. आता राज्य सरकार उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना पाचशे तीस रुपये देणार आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी कुटुंबाच्या बँक खात्यात सरकार आता प्रति सिलेंडर आठशे तीस रुपये जमा करणार आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षाला तीन मोफत सिलेंडर तेल कंपन्यांमार्फत वितरित केले जाणार आहेत. आतापर्यंत बऱ्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. बऱ्याच महिलांच्या अकाउंटमध्ये या योजनेचे पैसे जमा देखील झालेले आहेत. तर कोणत्या महिलांच्या अकाउंटमध्ये या योजनेचे पैसे जमा झाले आहेत आणि ते किती झाले आहेत ते कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि ज्या कुटुंबांना अजूनपर्यंत या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्या कुटुंबांनी त्यांच्या घरातील गॅस सिलेंडर हे महिलांच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे. म्हणजेच या योजनेचा तुम्हाला सुद्धा लवकरात लवकर लाभ घेता येईल.